नमस्कार, सुस्वागतम, welcome. बघा, मी आली घाटकोपरला. घाटकोपरला एका ताईला आली भेटायला मी, म्हणजे मसाला द्यायला आली. तर ती कोण आहेत माहिती आहे का तुम्हाला? खरं सांगायचं म्हणजे मला लय म्हणजे वाईट वाटायला लागलं. ते मला सांगत होते की अगं स्मिता, तू लवकर ये ना गं. मला का अगं? म्हणजे सगळी माणसं माझ्या तोंडाकडे बघतात, होका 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 होका. आता का बघतात मला काय माहिती, मला तुला का बघतात होका होका, बरोबर आहे का नाही? तर मी आता जाऊन बघते तिला का लोक बघतात म्हणून. ठीक आहे, तर तुम्हाला पण दाखवते. मला लय हसा आलं, एवढं हसा आलं ना सांगायला नको. पण आपण तिला भेटूया, तिचा व्हिडिओ पण काढूया. ठीक आहे, चला आता मला खाली जायचं आहे म्हणून टॉप करते जरा. बघा, आले घाटकोपरला. माणसं लय विचित्र आहेत माहिती आहे का, बघायला म्हणजे भेटते कोण असे. म्हणजे ती बोलली मला की तू लवकर ये, लवकर ये, मला लोक ते बघतात टकामका टकामका. आता ते बस स्टॉप म्हणजे जिथं तिकीट काउंटर आहे ना तिथं आहे ती. आपण तिला भेटूया. मी चालली आता, तर भेटूया तिला. नाव आहे अरुणाताई. ठीक आहे, तर अरुणाताई आता मी येते, बघूया तुला कोण कोण तिथं उभा तो काय तिथं आहे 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 तिथे उभा राहिली. बघा, भेटली भेटली, मला भेटली. मला शोधायची गरज नाही पडली, मला शोधायची गरज नाही पडली. बघा तुम्हाला. Hello hello, hi. Surprise बाबा.
केव्हापासून हिची वाट बघते भावांना बहिणींनो, मी खरं सांगू, 10 वाजल्यापासून मी मॅडमची वाट बघते. हा, आमचं मन तुमच्यावर आणि तुमचं मन.
अयो, लेकिन व्हेरी नाईस, एक नंबर.
हाय भावांनो बहिणींनो, हे बघा, ही माझी सुनीता ताई, स्मिता ताई, सॉरी स्मिता ताई. आणि हिला खूप भरभरून हिला तुम्ही तुमचं ओट नका देऊ हो. काल ती लाडक्या भावासाठी रडत होती काल माझी ताई.
बघा.
हाय, हॅलो, नमस्कार, मी अरुणा पुजारी आणि स्मिता ताई तिला आज भेटले, खूप बरं वाटलं. मसाला घ्यायला मी आले एवढ्या लांबून, मानखुर्दवरून मी आले आहे भावांनो बहिणींनो. खरंच स्मिता ताई मसाल्यापेक्षा खूप छान दिसते, पण मी तर सांगते स्मिता ताईला खरंच आवर्जून तिला तुम्ही तुमचा सपोर्ट खरंच द्या बिचारीला. एकटी बाई आणि एवढ्या ह्या लोकांमध्ये एवढी बिचारी येऊन मेहनत करते. बघा, हे वजं बघा घेऊन आले भावांनो, हे बघा, हे बघू शकता तुम्ही, हे वजं घेऊन एकटी बाई आली आहे. विचार करा, थोडी लाज धरा. वाईट कमेंट करणाऱ्यांना थोडी लाज धरा.
ते वाईट कमेंट करायला बोलतात एकदम.
कळलं? तुम्हाला वाईट बोलतायत ना, पण हे बघा, हे समोर मी डोळ्याने पाहिलं आहे, कळलं? म्हणून मी खास ताईला भेटायला आले. खूप खूप तिला सपोर्ट करा, ताईला थोडी मदत करा, जेवढी तुमच्या होईल तेवढी मदत करा.
बघा. आणि तुम्हाला एक सांगते, ह्यांनी माझ्याकडून मसाला घेतला म्हणून समजायचं की मी माझं सगळं टेन्शन दूर. मला आशीर्वाद कोणाचा भेटला आहे? आई अंबाबाईचा आशीर्वादाचा आहे. आई जगदंबाई माझ्या सांगते, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
चला, मी यांना चहा पाजते आता, मी यांना चहा पाजते.
आणि मग याला चला.
ओके भावांनो, बाय.
बाय. मी नाश्ता करायला परत आलो. पहिले बार एक फोटो काढते आम्ही. मला खरोखर सांगते, खूप आनंद झाला. एवढा आनंद झाला ना, खूप म्हणजे खूप आनंद झाला. मी घरातनं 10:45 वाजता निघाली. माझी लाईव्ह होती, मी बघितली. तुम्ही बघितली नाही बघितली आता?
नाही ना पाहिली.
आता मी लाईव्ह म्हणजे त्याचं बोलले, मी चालले तर तुम्हाला लाईव्हवर फोन केला दादा.
होय का?
हां, <laughs> मी ह्यांना फोन केलेला लाईव्हवर आणि मला खूप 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 छान वाटलं.
अरे बापरे.
आणि खरोखर सांगते, मला म्हणजे बघायला गेलं ना, खूप लोक जीव लावतात, खूप.
अरुणा ताई, अरुणा
म्हणजे माझ्याकडून तो 2 किलो मसाला घेतला आहे. किती? 2 किलो. 1 किलो हळद, 1 किलो गरम मसाला म्हणजे आपला गावरान मसाला आणि लसूण चटणी पण. घेतल्याशिवाय यायचं नाही.
नाही.
<laughs> ए मगाची काय झालं माहिती आहे? ह्या मला काय सांगत होत्या, ते माझी वाट बघत होत्या. कुठे वाट बघत होत्या?
मेट्रो, घाटकोपर मेट्रो स्टेशन जवळ.
माझी वाट बघत होत्या, पण येता जाता येता जाता लोकांना बघायला लागली. <laughs>
म्हणजे खरंच ताई, तुला सांगते, इतके लोक बघत होतीत ना, एक तर असा करतो.
अयो.
मी म्हटलं 10,000 रुपये दे म्हणलं, स्मिता ताई येते म्हटलं, मसाला घेते पूर्ण विकत मी. हा तुला मसाले म्हटलं घ्यायचंय का?
अयो.
लगेच गडी पळूनच गेला. आणि खरंच खूप छान वाटलं. मसाला फक्त भावांना बहिणींनो एक कारण होतं, निमित्त होतं मसाला फक्त.
हा,
पण ताईला मला बघायचं होतं, ताईला मला भेटायचं होतं, कारण ताईचा संघर्ष मी सुरुवातीपासून पाहते. ताईला मी टिकटॉकपासून पाहत आहे भावांनो बहिणींनो. सो फालतू कमेंट करणाऱ्यांनो, वाईट बोलणाऱ्यांनो, मग त्याच्यामध्ये ताई पण असतील, दादा पण असतील, जे कोणी असतील, तुम्ही कोणाला पहिलं ना बोलण्याच्या अगोदर म्हणतात ना, पहिला तोलो फिर बोलो, कळलं?
फिर बोलो. आणि एकटी बाई जिंदगी जगायचं मला लय कठीण असतं, तरी पण मी हिंमत नाही हरली.
हा, एवढ्या भीडमध्ये स्मिता ताई ती बॅग घेऊन, भावांना बहिणींना मी खरं सांगते तुम्हाला, मी शपथ घेऊन सांगते, ती ताई बॅग घेऊन, एवढी बॅग घेऊन त्या मेट्रो स्टेशनवर येऊन एवढी पब्लिकची भीड आणि ताई त्याच्यामध्ये आली. भावांना बहिणींना खरंच खूप खूप तिला माझा आशीर्वाद पण आहे आणि तुमचा पण सपोर्टची गरज आहे. आणि स्वामी करो तिचा मुलगा जो आहे आपला यश, त्याला खूप त्याचं यश त्यांनी प्राप्त करावं आणि त्याच्या भावी आयुष्यासाठी माझा माझा खूप आशीर्वाद आणि स्वामींचा खूप आशीर्वाद आहे.
आणि माझ्या फॉलोअरना पण आशीर्वाद द्या. हे माझे.
आणि हा, जितके ताईचे फॉलोअर्स आहेत त्या सर्वांना माझा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा भावांनो बहिणींनो. तसाच माझा खूप आशीर्वाद आहे, कळलं का?
आणि अरुणा ताईला कोण कोण लागते ते पण कमेंटमध्ये लिहायला विसरू नका.
हा, आणि नको, इकडे काही बोलत नाही, माझ्या चॅनलचं मी नाही बोलत.
ठीक आहे. माझ्या घरी मी यांना बोलवणार आहे, ठीक आहे. आणि यांना यांच्या संग एक लाईव्ह घेणार आहे मी, जॉईन लाईव्ह घेणार आहे. तर तेव्हा ऐका. आणि खरंच मनापासून मला मी खूप आनंद झाला. मला भेटल्या पण ह्या आणि खूप छान. त्यांना मी बोललेले आहे, आपण फिरायला जाऊ कुठेतरी, तर त्या बोलल्या नको बाबा फिराय बिराय, कारण त्यांना मी माझ्या जेव्हा ह्यांनी मसाला बुकिंग केलं ना तेव्हा ह्यांना मला आपण कुठेतरी फिरायला जाऊया. मी असं बघत नाही की हे कोण मी कोण असं काही नाही, मला सगळी पब्लिक समान आहे. मी आजूबाजूचं करत नाही. आता मला सकाळी 2 फोन आल्यात, मुलुंडचेच आहेत. ते ताई म्हणले की माझ्याकडे ये ना गं ताई, माझ्याकडे ये ना गं, मला तुला लय भेटायची इच्छा आहे. तर म्हटलं ठीक आहे, तुम्ही मुलुंड स्टेशनला भेटा मला. आणि एका ताईच्या तर घरी जायचं आहे मला, तिने मला तिच्या घरी पण बोलवलं आहे, तर मी जाणार, सगळ्यांना भेटणार, माझा काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. आता आम्ही नाश्ता करतो, त्याच्यानंतर टाटा बाय बाय करायला हे करतो, ठीक आहे. कारण
बघा, एवढं 5 स्टार हॉटेलमध्ये स्मिता ताई मला घेऊन आले. 5 स्टार, उगाच नाही नाद करायचा आमचा, कळलं? एवढ्या मोठ्या 5 स्टार हॉटेलमध्ये एका चहाची किंमत इकडे 500 रुपये आहे. किती? 500, 500, ओनली 500. चहा बघा, एवढी महागा मोलाची चहा स्मिताताई मला देणार आहे, पाजणार आहे. आता भावांना विचार करा जरा.
पण आम्ही चहा नाही पिणार, आम्ही नाश्ता करणार.
यमी यमी नाश्ता.
चहा महाग आहे म्हणून आम्ही काय केलं, मी डोकं चालवलं कसं मी ना
या पाणी प्यायला.
मी डोसा मागवला हाय का नाही मला डोकं. मी म्हटलं एवढा 500 रुपये खर्च करण्याच्या पेक्षा ऐवजी मसाला डोसा खाऊ. ऐका नाही मला डोकं.
स्मिताताईला डोकं होतं म्हणून एवढं सगळं सगळ्याचं खोकं केलं की तिने.
चला आता खाऊया. त्याला मसाला डोसा, चीज डोसा,
दहावाले, हा हा, साधं घेऊन ये.
बघा मसाला डोसा मस्तपैकी यमी यमी खाणार आम्ही दोघी जणी. वा, चटणी बी यमी यमी.
या मंडळी, डोसा खायला यमी यमी, हे बघू शकता तुम्ही.
वा, Yummy yummy. मुंबईची राणी आता माझ्या घरी येणार आहे माझा चीज पराठा खायला. आणि मटण बनवते तुम्हाला, चिकन नाही, चिकन नाही.
नक्की नक्की, हो हो, नक्की नक्की आपण जाऊया.
ठीक आहे, चला खाऊया, मस्तपैकी एन्जॉय करूया.
हो हो.
ठीक आहे, बघा चला. अरुणाताईंनी माझ्यापुरतं मसाला घेतलाय, हळद घेतली. आता याला लसूण चटणी द्यायची होती, पण ते लसूण चटणी संपली माझ्याकडची. आज संध्याकाळी येणार आहे मुंबईला लसूण चटणी, तर ते पण त्यांना देणार आहे एकदम. ठीक आहे. आणि खूप छान वाटलं, मस्त वाटलं. आणि सांगताई संग भेटून, अरुणाताई संग भेटून खूप छान वाटलं. खरंच मला सांगते, एवढं भारी वाटलं, खूप भारी वाटलं, मला मन प्रसन्न झालं एकदम. ठीक आहे. आता त्या त्यांच्या घरी, मी माझं दुसऱ्या मॅडमच्या घरी. <laughs>
मी पण स्मिताताईला बघून खूप छान वाटलं आणि माझा दिवस पण आज खूप छान गेला. खूप बरं वाटलं भावांनो बहिणींनो. बघा, एवढा सगळा मसाला मी घेतलाय, बघू शकता तुम्ही.
एक बाई जर एवढं सर्व करू शकते भावांनो, विचार करा तुम्ही. हां, तर तिच्याकडून मी शिकले, माझ्याकडून ती नाही शिकले. आज मी सगळं शिकले की बाबा दुनियामध्ये किती म्हणजे काय काय करावं लागतं आणि ही खरी स्त्री आहे आणि माझा खरंच तिला माझा सॅल्यूट आहे, आशीर्वाद पण आहे.
Thank you, धन्यवाद. ताई मला आशीर्वादमध्ये काय देते माहिती आहे?
स्मिता ताईला मी आशीर्वाद म्हणून हे 500 रुपये मी देत आहे आणि स्वामी करो, माझी देवी करो, दाई काळूबाई करो, स्मिता ताईला हे 500 रुपये मी देत आहे. 500 ते 5 करोड अरबो खरबो होऊ जाऊ दे, एवढा मी आशीर्वाद देते तिला. स्मिताताई, हा माझा आशीर्वाद घे.
Thank you so much. हा, मी ह्या हाताने घेते आणि हे नोट मी ह्यांना डबल काय चप्पल पण वापस करणार. जर माझं म्हणजे जर नाही म्हणणार, माझं लकी झालं ना सगळं काम, तर हे नोट मी मोडणार तर नाही माझ्याकडे देवाच्या ह्याने.
आणि सर्वांना माझा खूप खूप आशीर्वाद आहे. ताईला सपोर्ट करा आणि ताईला वाईट कमेंट कोणी करू नका भावांनो, बहिणींनो. माझा खूप ताईला आशीर्वाद आहे.
आणि पहिली गोष्ट, मला आशीर्वाद दिलाय त्यांनी 500 रुपये, म्हणजे विचार करायची गोष्ट आहे भावांनो. हे भेटायला पण नशीब लागतं, कळलं का? हे भेटायला पण नशीब लागतं. आणि त्यांनी सहकुशीन दिल्यात मला. त्यांनी माझ्याकडून सामान सुद्धा मागणी घेतलंय, त्यांनी मागं पुढं बघितलं नाही, काहीच नाही. तरी स्वामी आहे ना, त्यांना माझ्यातर्फे लसूण चटणीचं पाकिट मी त्यांना देणार. जेव्हा मी परत येते ना, तेव्हा मी त्यांना बोलवून, त्यांना माझ्या घरी बोलवून आणि माझ्यातर्फे आहे ना मी गिफ्ट पण देणार आहे. मी कधी आजपर्यंत कोणाला गिफ्ट नाही दिलं, पण मी गिफ्ट देणार आहे. तर त्यांची परस त्यांना आहे ना, तर ती मी अजून एक चांगली परस त्यांना म्हणजे एक परस,
ही बघा, ही माझी पर्स गरीबाची,
तर म्हणजे मी तुम्हाला परस गिफ्ट देणार म्हणलं.
गरीबाची पर्स आहे, ताईला आवडलेली नाही. तर ताई मला म्हणली, ताई तुला मी एक पर्स घेऊन देते. मी म्हणलं ओके ठीक आहे, चालेल.
माझ्यासाठी एवढं करतात, मला आशीर्वाद भेटला, लई मोठं काम झालं एकदम. ठीक आहे भावांनो, चला आता जाऊया.
बाय.
बघा मी किती नशीबवान आहे, मला सोन्यासारखी लोकं भेटली. ताईनी पण माझ्याकडून मसाला घेतला, खूप छान वाटलं बिचारीने. हळद घेतली, मसाला घेतला, मला अजून आशीर्वाद दिला, लय भारी वाटलं, मनापासून भारी वाटलं. चला आता मुलुंडला जाऊया आपण, आता मुलुंडला जायचं. चला बाय. खरं बाबा सांगायचं मला इथं खायचं काम नाही, असं मसाला घेऊन फिरणं बिरणं एकट्या बाईचं हे नाही, माहिती आहे का? चला मी मुलुंडला आली एका ताईच्या घरी, म्हणजे ताई भेटणार आहेत मला, तर इथं न्यायला येणार आहे मला. तर मुलुंड शाखा आहे ना शिवशांशी, तिथे येणार आहे न्यायला, तर मी तिथं आली बघा. तर खूप मुलुंड मोठं आहे पण बघायला गेलं तर काय तर मारुतीचं मंदिर आहे. तर मी ते उभा राहते कारण मला माहीत नाही इथं मोठं काय, मी त्यांना इथंच बोलवते. तर मुलुंड स्टेशनला आली बघा, एक ताई मला घ्यायला आली, मला दाखवते, ताईला दाखवते बघा. चला ते बघा, आमची ताई आली मला बाईकवर घ्यायला.
आमची स्मिता ताई आली बघा. <laughs> ये. बस, चला मी बसते ताईच्या मागं. लॉंग ड्राईव्हला चालू दोघी जणी. <laughs> या, सॉरी.
बसला?
हा, बसली. चला बघा, मुलुंडमध्ये आले, किती चांगले आहेत आई. घ्यायला पण आले बिचारे. मी त्या साईडला गेली चुकून.
हा, मी तुम्हाला बोललेली.
मला काय माहिती.
आणि मी तुम्हाला बोललेली की नाहूरला बोललात ना, तर तुम्ही येईपर्यंत मी पण आली असती.
हा, मला नाही कळत हो एवढं. मुलुंडला एका ताईच्या घरी आली, आमच्या स्मिता ताईच्या घरी आल्याबरोबर बघा त्यांचे देवबाप्पा. बघा, प्रवास करायचा पहिलंच आहे ना, पण किती सुंदर आणि किती छान आहे बघा. घर पण किती छान आहे. Wow, very nice. किती भारी वाटते ना. ताईंच्या घरी काळूबाईचं देवीचा फोटो आहे बघा. बोलो मांढर देवीचं चांग भलं. वाव, किती भारी बघा. मला पण जायचंय मांढर देवीला. आई, मी तुझ्याकडे येऊ का नको? आई, सांग लवकर. कमसे कम 10 वर्ष झालं मी तुमच्याकडे आलीच नाही, पण ह्यांच्या घरात देवी बघून आता तर मला असं वाटतं की यायलाच पाहिजे.
मी जाईन ना घेऊन.
जाऊया जाऊया, आपण खरंच जाऊया. बघा, आई अंबाबाई महाराज. काय पण नाही बाय. बघा, ताईंच्या घरी देवी आहे काळूबाई महाराज. खूप छान आहे एकदम आहे. तर ताईने जेवण काय काय बनवलं तुम्हाला दाखवते बघा. ताईंच्या मैत्रीण पण आल्या दोघी तिघी, पण त्यांना दाखवू तुम्हाला?
नको नको नको.
नाही, मी ह्यांना चालतं असं दाखवते, असं असं खालून दाखवते एकदम. त्यांना नाही दाखवत, त्यांना ताईंच्या मैत्रीण नाही दाखवत. चला, आमच्या ताई किचन पुसायला लागल्या बिचारी. प्यारे प्यारे हाताने मला जेवण बनवले. हे करा, झाकण खोला.
आपण ताट भरून दाखवूया ना.
वा, बघा.
ताट भरलं ना की दाखवते मी.
चला, ठीक आहे.
घ्या जेवण बाहेर का?
ताईने मला ताट दिले जेवण मस्तपैकी. बघा, ह्याच्यामध्ये पालक पनीर, त्याच्यानंतर वाटाणा, गोबी, डाळ, खीर, चपाती आणि लोणचं. हे सगळं व्हेज का माहिती आहे? कारण की मी सोमवारचं खात नाही, त्याच्यामुळे.
मी त्यांना विचारलेलं तर त्या बोलल्या मी सोमवारचं खात नाही.
हां, बघा, त्यांनी किती मस्त मस्त पदार्थ बनवलेत बघा. बघा, आता सगळे आम्ही गोळ्या मिळून बसलो जेवायला. आणि thank you so much ताई.
अरे कशाला thank you. तुम्ही आलात ते मस्त.
या सगळ्यांनी जेवायला दादांनो, बायांनो. हे बघा, मस्तपैकी आम्ही एकदम जेवाय बसलोय. ठीक आहे, चला.
चपाती दे ना.
आमचं ताईचं घर बघूया, तुम्हाला दाखवूया. उपर जाऊया उपर. वाव वाव वाव, मस्त आहे बघा. बघा, किती छान आहे, बघितलं? वाव, बघा, इकडे पण आहे. वाव, बघा, हे पण एक बेडरूम आहे. इकडे पण एक बेडरूम आहे.
तुझे कपडे हातात पकडले.
हां, <laughs> हे बघा, व्हेरी नाईस. बघा, लाभ पण शुभ आहे. दाखवा ना तुम्हाला, दाखव ना. हे माझी मैत्रीण बघा, <laughs> स्मिता आहे आणि ह्या खूप छान काम करतात, समाजसेवा करतात. बघा, वाव, त्या ताईचं साड्या बघा. अय्यो, मला चक्कर यायला लागली. <laughs> बाबा, लय भारी.
ड्रेसेस आहे.
बापरे, कधी घालायचं? बापरे, बघा, सेल लावायचा का आपण आज?
हो.
हा.
बसूया बाजारात.
मस्त आहे घर, मस्त आहे एकदम. चला.
माझ्या लेकाचं बॅग.
ते ना छान आहे एकदम, मस्त आहे एकदम. बघा, ताईने मला गिफ्ट काय दिले बघा. वाव, हे सलवार आहे, सॉरी.
कुर्ता आहे.
कुर्ता आहे.
ही ओढणी आहे.
हा दुपट्टा आहे.
आणि ही पॅन्ट.
आणि हे पॅन्ट आहे. मस्त आहे, आपण शिवूया बघा.
आणि शिलाई माझ्याकडून घ्यायची.
आणि शिलाई ताई देणार आहेत.
नाही, हा ड्रेस.
बघा, आज आणि ह्यांचे तर टेलर आहे, पण ते टेलर आहेच नाही जागेवर, नाही तर मी तर नाही तर मी तर शिवाय टाकलं असतं एकदम.
आज मंडेला बंद असतं आमच्या इथे.
शिवूया आपण घरी गेल्यानंतर, उद्या जाऊया टाकायला, ठीक आहे? कारण ह्यांच्या संग मला फिरायला जायचंय. आता कुठं जाणार हे नाही मी सांगणार एकदम, ठीक आहे? सरप्राईज आहे एकदम. ताई मला सोडाय परत आल्या स्टेशनला. बिचारी एवढं कळलं माझ्यासाठी, खूप छान का माझा म्हणजे खूप पाहुणचार छान केला एकदम.
हॅलो.
आणि कसलाही घमंड नाही त्यांना, कसलाही घमंड नाही, माहिती आहे का? बापरे, ह्यांच्या बारे सांगन तेवढं कमीच आहे. आणि खरं सांगते, खोटं नाही बोलत, खूप खूप मला प्रेम केलं, सगळ्या पब्लिकने प्रेम केलं. ताईने पण खूप माझी इज्जत केली, खूप मला खायला पिला, पाची पकवान जेवण बनवलं माझ्यासाठी. <laughs> Thank you so much.
हक्काने येत जा बिंदास.
कधी पण, एनी टाईम एकदम एकदम, ठीक आहे. आता माझ्या यूट्यूबची फॅमिली एकदम लई छान भेटली, खरं सांगते. <laughs> चला ताई, जाऊ. Okay okay. आता घरी आली बघा मी. आल्यानंतर हातपाय तोंड धुते आणि आता मी हो का हातपाय तोंड धुवायच्या आधीच, चला, आता घरी आली बघा मी. आता घरी पोचली. खूप कंटाळा आला, लांबचा प्रवास म्हणजे माणूस थकून जातं, पण आज लवकर आली. 5:45 झालेत आता, आज लवकर आली. तर भावांनो, बहिणींनो, तुम्ही लोकांनी खूप खूप मला प्रेम दिलं आणि खरोखर सांगते, मनापासून मी तुम्हाला धन्यवाद बोलते की एवढं मला प्रेम दिलं सगळ्यांनी. घरी बोलून पाहुणचार चांगला केला, खूप चांगलं प्रेम केलं, खूप खूप भारी वाटलं आणि असं तुमचं प्रेम राहून द्या. आणि भावांनो, कसं आहे माहिती आहे का, मला ना खूप लोकांच्या मनामध्ये माझी ना खूप म्हणजे म्हणजे खूप लोकांच्या मनामध्ये माझं प्रेम आहे, म्हणजे लोकांना खूप लोक प्रेम करतात. पण काय होतं, तुम्हाला खरं सांगायचं मुद्दा असं सांगते, हे लाईव्हवर येऊन ना मला काय लोक मुद्दाम घाण बोलण्यासाठी कमेंट करणं, हे करणं, ते करणं, मला चिडवण्यासाठी हे करतात. त्याच्यामुळे ना मला तर ना लाईव्हवर यायचं मला इंटरेस्ट नाही राहिला आता कसलाच. आणि मला खरंच सांगते मी, मला बिघडायला टाईम लागत नाही, सुधारायला माणसाला खूप टाईम लागतो, बरोबर आहे का नाही? तर म्हणून म्हणते मी जास्त कमी लाईव्हवर येणार नाही, हप्त्यातनं 2 हप्त्यातनं एकदा लाईव्हवर येत जाईन. तुम्हाला हो सके तर माझं ब्लॉग बघत जावा आणि तुम्हाला छान छान ब्लॉग दाखवणार मी, कुठं काय केलं, काय घेतलं, काय आणलं, काय खाल्लं, हे सगळं तुम्हाला दाखवणार. तुम्हाला एक अख्खा दिवसाचा माझा ब्लॉग, मी आज अख्खा दिवस मी काय काय केलं, काय काय सगळं तुम्हाला दाखवणार. आणि त्या ताईंनी मला मुलुंडच्या ताईंनी मला हा गिफ्ट दिलं आहे. मला हे गिफ्ट तुम्ही तिथं बघितले, घरी पण त्यांनी बघितले, पण खूप छान गिफ्ट दिलं. आणि खरोखर सांगते मी खूप चांगले कपडे शिवणे. हे बघा मस्त आहे एकदम. हे पॅन्ट पण छान आहे, हे पॅन्टचीचं पीस आहे आणि खरोखर मी शिवाय टाकणार. आणि अजून खूप लोकांनी मला कपडे दिले ते पण शिवाय टाकते. आणि मस्तपैकी सलवार कमीज पण घालणार. बघा किती मस्त दुपट्टा आहे आणि खूप छान वाटलं, मला आवडला. चल जाऊन दे, ह्याच्यात पण मी खूप खुश झाली, मला एवढा भारी वाटलं ना. बघा किती मस्त त्याचा दुपट्टा आहे बघा. आणि खरोखर सांगते सॉफ्ट कपडा आहे, सगळं भारी आहे. हे बघा, हे कसं आहे, हे कामाची वस्तू आहे आपल्या. आता हे आपलं बघा, मी पण आता मला हे करते का जायला लागतं बघा. हे बघा किती मस्त पीस आहे आणि किती मस्त डिझाईन पण आहे ह्याच्यामध्ये बघा. बघा ह्याच्यामध्ये आणि छानसा सलवार होईल बघा. सलवार कमीज मी कर मस्तपैकी सेविन बघा. ह्याचं बटन बिटन ह्याला हे पण दिलं आहे, गळा पण दिला आहे. तर आपण घरी नाही शिवू शकत, कारण की आता कसं आपली मिशन नाही चालत. बघा मी शिवीन एकदम. आणि त्या ताईने म्हटलं की तुला मी शिवायचे पण पैसे पाठवते. तर खरंच सांगते मला खूप लोकांनी प्रेम केलं आणि मी हे कपडे ना एकदम प्रेमाने शिवणार आणि प्रेमाने घालणार, ठीक आहे. तर हे आपण शिवाय टाकूया आणि शिवल्यानंतर आपण हे घालून पण दाखवूया, ते आपण तुम्हाला सगळं दाखवेन एकदम, ठीक आहे. पण मला ह्याचा दुपट्टा खूप आवडला, किती मस्त वाटतंय ना दुपट्टा, भारी वाटतंय एकदम, ठीक आहे, काही हरकत नाही. Thank you so much. आणि अजून आपल्याला एका ताईने घाटकोपरच्या ताईने बघा आपल्या भेटली ना, अरुणाताई म्हणून, तिने मला 500 रुपयाची नोट दिली. माहिती आहे भावांनो, हे नोट माझ्यासाठी खूप अनमोल आहे आणि हे पण कपडे माझ्यासाठी खूप अनमोल आहेत. तर हे लक्ष्मी आहे माझ्याकडे आली म्हणजे विचार करा, खूप चांगलं होईल आपलं आणि तुमचं पण, ठीक आहे. तर हे नोट मी मोडणार नाही कधीच, हे नोट माझ्या हमेशा फोनमध्ये असणार, ह्यात नेणार मी नाव पण टाकणार की अरुणाताई, बरोबर आहे का नाही. तर हे नोट मी कधीच नाही करणार, मोडणार नाही, काहीच नाही, कारण हे लक्ष्मी आहे, आपल्याकडे लक्ष्मी दिलेली आहे. तर हे नक्कीच आपल्याला हे म्हणजे शगुन आहे आपल्यासाठी, ठीक आहे. तर आपल्या नवीन कामासाठी, नवीन काय पण आपण करणार तर त्यांचा हे आशीर्वाद आहे आपल्याला.
तर भावांनो, आजचा प्रवास तुम्हाला कसा वाटला कसा नक्की सांगा कमेंटमध्ये. आता बघा, उद्या मला बोरिवलीला जायचे, तर बोरिवलीचं कोण असेल तर नक्की मला कॉन्टॅक्ट करा. बोरिवली, अंधेरी, ठीक आहे, आणि मलाड, ठीक आहे. तर उद्या मी त्या साईडला जाणार आहे. त्याच्यानंतर मी त्या साईडचा पण ब्लॉग बनवेन एकदम. पण तुम्हाला ज्याला कोणा मसाला घ्यायचा असेल तर त्यांनी उद्या बोरिवलीला सुद्धा मला कॉन्टॅक्ट करू शकतात. बोरिवली, मलाड, गोरेगाव, ठीक आहे, आणि अंधेरी हे साईडचे सगळे लोक, ठीक आहे, दहिसर बिसर सगळे काय असेल ते. पण उद्या मी बोरिवलीला जाणार आहे. तर काय चुकलं असेल तर माफी असावं आणि खूप खूप तुम्हाला धन्यवाद. सगळ्यांनी मला खूप खूप प्रेम दिलं आणि मी आता लाईव्हवर यायचं खरंच कमी करते. का तर मला माझी लाईफमध्ये खूप मला मोहरं जायचे. मला ते घाण बोलणं, मला ते चाटाळ बोलणं ते मला नाही आवडत. आणि बघायला गेलं तर आपण मस्ती करतो, पण हे मस्ती मस्तीमध्ये कधी कोणाची भांडणं लागतात ते सांगता येणार नाही. त्याच्यासाठी मला खूप लोक चिडवतात, त्या लोकांना माझी प्रगती बघत नाही. म्हणजे जळणाऱ्या लोकांना मी सांगते की तुम्हाला जळून काही उपयोग होणार नाही, तुम्ही पण माझ्यासारखे बराबरी करा आणि मोरे जावा. आता माझे काय खरे फॉलोअर आहेत, खरे खर फॉलोअर आहेत ना, त्यांना खूप वाईट वाटतं की मी रोज लाईव्हवर यावं म्हणून. पण दादांनो, भावांनो, बहिणींनो, थोडं मला पण समजून घ्या रे, माझ्या पण मागं कोण नाही रे, बरोबर आहे का ना? आता बघायला गेलं तर मला तसं भ्यायची काही कारण नाही, माझं सगळं जनता माझ्या संग आहे, मला काही भ्यायची गरज नाही. माझ्या घरच्यांना कोणा जनतेला माहीत नव्हतं माझं घरदार. आता खूप लोकांना माझ्या घरी लोक येऊ येऊ गेले ते आणि खूप लोकांनी व्हिडिओ पण काढला आहे. तर thank you so much. आणि खूप लोकांनी व्हिडिओ नाही काढला, खूप लोकांनी माझ्याकडून मसाला पण घेतला. ज्याला कुणाला माझ्याकडून अजून मसाला घ्यायचा असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि मला कॉन्टॅक्ट करा. आता मी इनकमिंग आउटगोईंग पण चालू करायला लागली आहे, पण विनाकारणची फोन जर कोणी केला तर त्यांचा नंबर मी यूट्यूबला सांगणार. मी आताच सांगते, फालतूगिरी मला करायची नाही. मला जगून द्या, मला मला मोहरं जाऊन द्या, ठीक आहे. ज्याला कोणा मसाला घ्यायचा आहे त्यांनी मला नक्की कॉन्टॅक्ट करा आणि हे करायला, ठीक आहे. नाही तर तुम्ही का मला सांगा बोलचाल मी सगळं रेकॉर्डिंग करीन आणि यूट्यूबला टाकेन, मला अशी लोकं परेशान करतात म्हणून, बरोबर आहे का नाही? कारण का माझ्या मागं कोणीच आधार नाही, मी जेव्हा कमवीन तेव्हाच मी खाईन, बरोबर आहे का? त्याच्यासाठी काय चुकलं असेल तर माफी असावी. कारण लई लोकं आहेत हो, बिना मतलबचं फोन करतात, बिना मतलबचं काय पण बोलतात. तर त्यांना आता पण असं वाटत असेल की मी स्मिता काय यूट्यूबला टाकणार नाही, पण सगळं यूट्यूबला टाकणार. आता मी लवकर, हा माझा फोन तर हँग होतोय, पण दुसरा फोन घेते ना, एक बारकुसा फोन घेणार आहे मी, त्याच्यामध्ये सगळं रेकॉर्डिंग व्हायला पाहिजे ना, असा तो फोन घेते मी एकदम. हा फोन तर तुम्हाला माहीत आहे, हा माझ्या भावाचा फोन आहे, ठीक आहे. तो नक्की मी एखादा सेकंड हँड याचा कसा ना कसा फोन मी घेईन आणि तुम्हाला मी त्याच्यामध्ये सगळं तुमचं बोलणं रेकॉर्डिंग करते. बस झालं आता, लय झालं तुमचं पण आता, ठीक आहे. तर भावांनो, सगळ्यांना पुन्हा एकदा thank you so much, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. आणि ज्यांच्या ज्यांच्या घरी मी गेलते त्यांना thank you so much बोलते. लव you, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो, ठीक आहे. बाय.